मित्रांनो, आपण विभाग वाईज विश्लेषण करणार आहोत की कोणाला किती जागा भेटणार आहेत आणि हे विश्लेषण देशातील ज्येष्ठ पत्रकारांचं, ज्येष्ठ विचारवंतांचं विश्लेषण आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अत्यंत महत्त्वाचं असं विश्लेषण आहे. आपण पहिल्यांदा विदर्भाचा विचार करणार आहोत. विदर्भामध्ये टोटल 10 जागा आहेत. या 10 जागापैकी मित्रांनो 5 जागा भारतीय जनता पार्टीकडे आहेत, 3 जागा या सेनेकडे आहेत, 1 जागा काँग्रेसकडे आली आणि 1 जागा अपक्ष. परंतु यावेळेस मित्रांनो भारतीय जनता पार्टीच्या 2 ते 3 जागा कमी होणार आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टीला 5 मधून 2 मायनस केले तर 3 आणि 3 मायनस केले तर 2, फक्त 2 ते 3 जागा भारतीय जनता पार्टीला विदर्भामध्ये भेटणार आहेत. शिवसेनेला मित्रांनो फक्त 1 जागा भेटणार आहे यावेळेस, हे लक्षात घ्या, आणि ते सुद्धा ठाकरे गटाला. आणि मित्रांनो काँग्रेसला यावेळेस, मागच्या वेळेस काँग्रेसची फक्त 1 जागा निवडून आली होती, यावेळेस काँग्रेसच्या 4 जागा निवडून येणार आहेत मित्रांनो. 1 जागा ही वंचित बहुजन आघाडीची निवडून येणार आहे मित्रांनो आणि 1 जागा अपक्ष. म्हणजे अशा पद्धतीने विदर्भाचं गणित असणार आहे, हे लक्षात घ्या. यानंतर आपण पाहणार आहोत मित्रांनो मराठवाडा. मराठवाड्यामध्ये टोटल 8 जागा आहेत मित्रांनो. मागच्या वेळेस भारतीय जनता पार्टीचे 4 खासदार निवडून आले होते. मागच्या वेळेस शिवसेनेचे 3 खासदार निवडून आले होते, MIMचा 1 खासदार होता. अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि MIM फक्त याच पक्षाला मराठवाड्यामध्ये मागच्या वेळेस स्थान होतं. परंतु मित्रांनो यावेळेस फार उलट फार होणार आहे. भारतीय जनता पार्टी यावेळेस 1 ते 2 जागेवर निवडून येऊ शकते अशी परिस्थिती आहे. एक भारतीय जनता पार्टी जालन्याची एक जागा निवडून येण्याची शक्यता आहे आणि त्याचबरोबर बीडची जी जागा आहे मित्रांनो, त्या बीडच्या जागेवर टफ फाईट आहे. एक 10-15 हजार मतांनी पंकजाताई निवडून येऊ शकतात किंवा 10-15 हजार मतांनी पंकजाताई पडू शकतात, अशा पद्धतीची परिस्थिती बीडमध्ये आहे. जर पंकजाताई आल्या तर मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पार्टीला 2 जागा भेटतील, अन्यथा 1 जागा भेटणार आहे मित्रांनो. आणि शिवसेनेला यावेळेस 2 जागा भेटणार आहेत आणि त्या ठाकरे गटाच्या असणार आहेत. मित्रांनो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 0 ते 1 जागा भेटणार आहे. जर बीडची जागा निवडून आली तरच ती भेटणार आहे. MIMला यावेळेस जागा भेटणं मुश्किल आहे मित्रांनो. आणि uddhav thackeray यांना यावेळेस मराठवाड्यामधून 4 जागा भेटणार आहेत, हे लक्षात घ्या मित्रांनो. यानंतर आपण पाहणार आहोत पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रामध्ये 12 जागा आहेत मित्रांनो. यापैकी 5 जागा मागच्या वेळेस भारतीय जनता पार्टीच्या निवडून आल्या होत्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या 3 जागा निवडून आल्या होत्या आणि शिवसेनेच्या 4 जागा निवडून आल्या होत्या. अशा पद्धतीने 5 आणि 3 आणि 4 बरोबर अशा 12 जागा. परंतु मित्रांनो यावेळेस भारतीय जनता पार्टीला पश्चिम महाराष्ट्रामध्ये फक्त 1 जागा निवडून येणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसला यावेळेस मित्रांनो 4 जागा पश्चिम महाराष्ट्रामधून दाखवण्यात येत आहेत. काँग्रेसच्या 3 जागा मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रातून दाखवण्यात येत आहेत. राजू शेट्टी, वंचित बहुजन आघाडी आणि शिंदेची शिवसेना यांच्यामध्ये सुद्धा टफ फाईट आहे मित्रांनो. तेथून कोणती जागा निवडून येईल हे शेवटपर्यंत सांगता येणार नाही. आणि uddhav thackeray गटाला यावेळेस पश्चिम महाराष्ट्रातून 2 ते 3 जागा भेटणार आहेत हे लक्षात घ्या. यानंतर मित्रांनो आपण उत्तर महाराष्ट्रामध्ये पाहू. उत्तर महाराष्ट्रामध्ये टोटल 6 जागा आहेत. त्यातील भारतीय जनता पार्टीला मागच्या वेळेस 5 जागा होत्या, यावेळेस भारतीय जनता पार्टीला फक्त 1 जागा दाखवत आहेत मित्रांनो. शिवसेनेला मागच्या वेळेस 1 जागा होती, त्याच्यामध्ये अजून एक ॲड होऊन 2 जागा ह्या uddhav thackeray गटाला भेटणार आहेत. उत्तर महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळेस काँग्रेसला 0 जागा होत्या, यावेळेस 2 जागा आणि मित्रांनो NCPला एखादी जागा भेटू शकते असा अंदाज आहे. अशा पद्धतीचं यामध्ये थोडंफार खालीवर होऊ शकतं. यानंतर मित्रांनो आपण कोकणामध्ये पाहणार आहोत. येथे भारतीय जनता पार्टीला मागच्या वेळेस 1 जागा होती, यावेळेस 0 जागा. शिवसेनेला मित्रांनो 4 जागा होत्या, या 4ही जागा यावेळेस ठाकरे गटाच्या आहेत मित्रांनो. NCPला मागच्या वेळेस 1 जागा होती, यावेळेस ती जागा भेटणार आहे आणि एकनाथ शिंदे यांना 1 जागा भेटणार आहे मित्रांनो येथून, हे लक्षात घ्या. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत मुंबई. मुंबईमध्ये टोटल 6 जागा आहेत. या 6 पैकी 3 जागा मागच्या वेळेस भारतीय जनता पार्टीला आणि 3 जागा शिवसेनेला भेटल्या होत्या. त्यापैकी मित्रांनो uddhav thackeray यांना 3 जागा भेटणार आहेत, एकनाथ शिंदे यांना 1 जागा, भारतीय जनता पार्टीला 1 जागा, काँग्रेसला 1 जागा आणि वंचित बहुजन आघाडी सुद्धा एका जागेवर रेसमध्ये आहे. अशा पद्धतीचं गणित आहे मित्रांनो. मित्रांनो हे ऑलराऊंड मत आहे मित्रांनो, पत्रकाराचं हे मत आहे, ज्येष्ठ पत्रकारांचं मत आहे आणि हे अत्यंत सटीक असं विश्लेषण आहे. हे लोकमताच्या आधारावर आहे. परंतु भारतीय जनता पार्टीचं जर एकंदर जर गणित पाहिलं मित्रांनो, त्यांची मतदान करून घेण्याची पद्धत एखाद्या वेळेस मी तुम्हाला विश्लेषण करणार आहे आणि ही खूप नवीन पक्षांसाठी किंवा ज्या पक्षांना कमी मतदान पडतं त्यांच्यासाठी ही पद्धत खूप महत्त्वाची असणार आहे. त्यासाठी आपण वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.